शेतकरी बंधूंनो, सात H P Indian power weeder rotavator, तर तीन फूट रुंदीचा याला रोटावेटर येतो, जो की दोन फूट, अडीच फूट, तीन फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच याला तीन फणी मोगडा येतो आहे, तिरी आपण म्हणतो त्याला कल्टिवेटर. तसेच पाठीमागं दोन कोळप्यावालं कोळपणी यंत्र आहे, डवरणी यंत्र. तसेच ह्याला आपण तिरी वखर वखर पण करतात, याला पास पण आहे, मोगडा पाळी एकाच अवजाराला दोन अवजारं करतो, रेझर एक येतं. ओके ओके. हँडलची उंची कमी जास्त करता येते, दोन फॉरवर्ड एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी कोळपणे, खुरपणी, डवरणीसाठी या दोन कोळप्यांचा वापर तुम्ही करू शकता. तर पेरणी साईजनुसार तुम्हाला अंतर तुम्हाला कमी जास्त करता येते पाठीमागच्या दोनही पासांमधलं. याला दोन फॉरवर्ड एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे, फॉरवर्ड क्लच आहे, रिव्हर्स क्लच आहे, हाईट ॲडजस्टेबल आहे, रोटावेटर ॲडजस्टेबल आहे. तर कापूस, तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग कोळपणी असेल किंवा फळबागेचे आंतरमशागत सर्वच कामे करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास संपर्क साधा, डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर अवजारं जे आहेत ते कंपनीमध्ये आपण स्वतः बनवतो, याच्यासोबत लोखंडी टायर देखील तुम्हाला येत आहेत. तर अवजारं कंपनी स्वतः बनवत असल्यामुळे मजबूत, हेवी आणि ॲडजस्टेबल अवजारं बनवून मिळतात. अधिक माहितीसाठी कंपनीला नंबरला संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग जर करायची असली तरी नंबरला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा, कारण या ठिकाणी सर्वच अवजारांचा तुम्हाला लाईव्ह डेमो या ठिकाणी दिला जातोय. तर हे आपलं मॉडेल आहे सात एच पीचं. तर याला हे दोन पासा पाठीमागं जोडल्यात, नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस असे वेगवेगळ्या पेरणीमध्ये ते ॲडजस्टेबल आहे. हे तिरी आहे, तीन पणी मोगडा, हे वखर म्हणजे पास आणि रेझर. तसेच याला रबरी टायरच्या ऐवजी तुम्ही लोखंडी टायर पण शेतात वापरू शकतात. तर कंपनी ही स्वतः अवजार आपण मजबूत बनवतो, त्याच्यामुळं अवजार वाकणं, बेंड होणं हे काय प्रकार ह्याच्यामध्ये नसतो. मजबूत आणि हेवी क्वालिटीचे अवजार म्हणजेच इंडियन ॲग्रोची ओळख आहे. शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार जसं पाहिजे तसं त्यांच्या मनातले जे काही संकल्पना असतील ते आपण सत्यात उतरवतो, अवजार तसे बनवतो. त्याच्यामुळे इंडियन ॲग्रोला यायचं, लाईव्ह डेमो बघायचं, आवडले की मशीन बुक करायची आणि घेऊन जायचं. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन जरी बुक केलं नंबरला संपर्क साधून तरी डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळते. तर वाट न बघता सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा व संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच डिलिव्हरी मागवा. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. शेतकऱ्यांचा brand Indian Agro Industries Chakan Pune. बोला की काय म्हणता?